नमस्कार, मी पत्रकार मनीष कांबळे. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे, संपूर्ण राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणूक होत आहे आणि म्हणूनच संपूर्ण सुजन नागरिक मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जो तो आपल्या गावी प्रवास करण्यासाठी लोणी या स्टेशनमध्ये दाखल झालेली आहे. निश्चितच उद्या सात फेब्रुवारी आहे, मतदानाचा दिवस आहे. प्रत्येक नागरिक सुजन आहे आणि मतदान करून लोकशाहीला बळकट ठेवण्यासाठी ते बाहेर येत आहे. कारण की आज प्रत्येक महिला भगिनींना मिळालेला अधिकार हे प्रत्येक महिला भगिनींना समजून दिला आहे. म्हणून प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष, प्रत्येक तरुण, प्रत्येक तरुणीला अधिकार बजावण्यासाठी जो तो आपल्या गावी प्रवास करत आहे मतदान करण्यासाठी. आपण प्रत्येकजण मतदान करण्यासाठी बाहेर या. मीही माझ्या गावी जात आहे मतदान करण्यासाठी. निश्चितच तुम्हीही मतदान करा आणि लोकशाहीला बळकट ठेवा. उद्या सात फेब्रुवारी मतदानाचा दिवस आहे. नेता कोणीही असो, पण आपल्या प्रभागातला विकास काम करणारा नेता असला पाहिजे. आपल्या प्रभागातल्या अडीअडचणी सोडवणारा नेता असला पाहिजे आणि आपल्या प्रभागातल्या आपल्या जनतेची अडीअडचणीला कायम अहोरात्र धावून येणारा, मदत करणारा उमेदवार नेता असला पाहिजे. त्याच नेत्याला तुम्ही निवडा जो या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्यापर्यंत अडचणी सोडवण्यासाठी सक्षम ठरणार आहे. असंख्य महिला भगिनी, असंख्य पुरुष मंडळी आणि असंख्य तरुण तरुणी लोकशाहीला बळकट ठेवण्यासाठी, मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जो तो आपल्या गावी प्रवास करण्यासाठी लोणी या स्टेशनवरती दाखल झालेला आहे. जो तो आपापल्या गावी मतदान करण्यासाठी जात आहे. निश्चितच मतदान हे आपल्या प्रत्येकाचा जागृत अधिकार आहे आणि ज्यामुळं लोकशाहीला आपण बळकट ठेवू शकतोय. मंडळी, उद्या कसल्याही परिस्थितीत लोकशाहीला बळकट ठेवण्यासाठी, हुकुमशाही आणि तानाशाहीला नस्त नाबूद करण्यासाठी आपण प्रत्येकजण मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आपापल्या गावी गेलं पाहिजे, घरातून बाहेर निघलं पाहिजे आणि मतदान करून स्वातंत्र्य मिळालेल्या अधिकाराला जिवंत ठेवला पाहिजे. निश्चितच हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल हे अपेक्षा आपल्यापर्यंत ठेवतोय आणि पुढं चालून नेमकं काय होणार आहे हे नऊ तारखेला आता आपल्याला पाहणं गरजेचं राहणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Satyacha Ladha चोवीस तास बातमी. धन्यवाद.